सोलापूरमधील प्रसिद्ध न्यूरोसर्जन Dr Shirish Valsangkar यांनी 18 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता राहत्या घरी बाथरूममध्ये स्वतःवर गोळ्या झाडून आयुष्याचा शेवट केला. हॉस्पिटलमधील प्रशासन अधिकारी मनीषा माने या महिलेला शनिवारी रात्री अटक करण्यात आली आणि तिला पुढे रविवारी न्यायालयात उभं करण्यात आलं. न्यायालयाने तिला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणी डॉक्टर अश्विन शिरी, मनीषा माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. नेमकी ही महिला कोण याच्याबाबत चर्चा चांगल्याच रंगल्या आहेत. वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून मनीषा माने ही काम करत होती. शाळा कॉलेजला असताना मनीषा ही त्यांच्या दवाखान्यामध्ये कामाला लागली. कालांतराने डॉक्टरांनी तिला घरातील सदस्य बनवलं. हॉस्पिटलमध्ये बघता बघता तिने चांगलं स्थान मिळवलं. डॉक्टर वळसंगकर यांच्यानंतर मनीषा ही इतकी प्रस्थ होती की तिच्याशिवाय हॉस्पिटलमधली काळी सुद्धा हलत नव्हती. सामान्य घरातून आलेली, जवळपास 20 ते 25 वर्ष हॉस्पिटलमध्ये कामकाज बघून प्रमुख पद निभावत असलेली मनीषा, तिचा बंगला जेव्हा आपण पाहतो तेव्हा डोळे दिपावल्याशिवाय राहत नाहीत. मनीषा ही खूप वर्षापासून हॉस्पिटलचं कामकाज बघत होती. यानंतर तिच्या गैरव्यवहारामुळे डॉक्टरांनी तिच्यावर कारवाई केली. तेव्हा तिने मेल करून डॉक्टरांना म्हटलं की मी इतक्या वर्षापासून आपल्या हॉस्पिटलमध्ये काम करत आहे, पण आता अचानकपणे माझ्या पगारामध्ये कपात का केली जाते आणि माझे अधिकार का कमी केले, हे योग्य नाही. जर हे असंच सुरू होत असेल तर मी आत्मदहन करेल. तिच्या या ईमेल नंतर डॉक्टर वळसंगकरांनी तिला हॉस्पिटलमध्ये बोलवून घेतलं आणि तिला समजून सांगायचा प्रयत्न केला, परंतु ती काही ऐकली नाही. अशा आत्महत्येच्या धमकीच्या ईमेलमुळे डॉक्टर वळसंगकरांना मानसिक त्रास झाला आणि याच कारणामुळे डॉक्टरांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं म्हटलं जातंय. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.